आपण भाजपचा पराभव करण्यासाठी एकत्र आलोय असं विधान महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांनी आजवर अनेकदा केलंय. मविआच्या सर्व नेत्यांनी घेतलेली पत्रकार परिषद, जागा वाटप पाहता ठाकरे, पवार आणि काँग्रेस पक्के एकत्र आहेत असं चित्र निर्माण करण्यात कुठेतरी यश मिळतंय असं दिसून येतंय. तोच दोन विधानं चर्चेत आली. विधान क्रमांक 1, सांगलीची जागा अशी एकमेव जागा आहे ज्यामध्ये मविआमध्ये चर्चा झाली नाही. सांगलीच्या जागेबाबत माध्यमांमधून समजलं, ठाकरेंनी त्या जागेबाबत चर्चा केली नाही, हे विधान केलं शरद पवारांनी. तर दुसरं विधान होतं फडणवीसांचं. फडणवीसांनी मुलाखतीत सांगितलं की ठाकरेंनी आपणाला फोन करून मी सोबत येतो असं सांगितलं होतं. शिंदेंच्या बंडानंतर ठाकरेंनी फोन करून आपल्याला मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली होती. कशाला तुम्ही त्यांना पदे देता, मी संपूर्ण पक्षच घेऊन तुमच्या सोबत येतो, तुम्ही मुख्यमंत्री बना असं ठाकरे म्हणाल्याचं फडणवीसांनी सांगितलं. आता या दोन विधानांचा रोख ठाकरेंकडेच होता. पवारांच्या विधानातून ठाकरेंबाबत अविश्वास दाखवून देण्यात आला, तर फडणवीसांच्या विधानातून ठाकरे भूमिका बदलण्यास तयार असल्याचं दिसून आलं. पण विषय इतक्यापुरता मर्यादित नाही. कदाचित पवारांनी ठाकरेंना डॅमेज करण्यासाठी देखील हे विधान केलं असू शकतं. कदाचित फडणवीसांना चर्चेची दारं खुली झाली होती असं सांगून लोकसभेनंतर काहीही होऊ शकतं असं सुचवायचं असू शकतं. पण या दोन्ही विधानांचा निष्कर्ष एकच, तो म्हणजे ठाकरेंना पवारांची आणि पवारांना ठाकरेंची कुठेतरी भीती वाटते. ते भाजपसोबत जातील असं दोघांना देखील वाटतंय. नेमकं कसं ते समजून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवात करूयात ती पवारांपासून. पवारांबाबत ठाकरेंना अविश्वास वाटण्याचं पहिलं कारण असू शकतं ते पवारांच्या राजकीय भूमिकांचा इतिहास. अजित पवार शरद पवारांवर टीका करताना 2017च्या घडामोडींचा रेफरन्स वारंवार देताना दिसतात. 2017 साली भाजपसोबत बोलणी झाली होती, सगळं ठरलं होतं, पण शरद पवारांनी शिवसेनेला दूर करा मगच आम्ही पाठिंबा देतो अशी अट घातल्याचं अजित पवार सांगतायत. शरद पवारांना हे आरोप खोडून काढणं आजवर अवघड ठरलंय, कारण 2017 साली अशा चर्चा सुरू असल्याच्या बातम्या माध्यमांमधून देखील प्रकाशित झाल्या होत्या. यावर बोलताना आपणाला शिवसेनेला भाजपपासून दूर करायचं होतं, त्यासाठी आपण तो राजकीय डाव खेळला होता अशा आशयाचं विधान शरद पवारांनी केलं होतं. याचाच अर्थ पवारांची भाजपसोबत जाण्यासाठी संमती होती, पण त्यांना शिवसेना नको होती हे अधोरेखित होत गेलं. अशाच चर्चा 2019च्या पहाटेच्या शपथविधीच्या. 2019 सालचा पहाटेचा शपथविधी शरद पवारांच्या संमतीने झाला होता असा दावा अजित पवारांनी केला. असाच दावा फडणवीसांनी अजित पवारांच्या बंडखोरीपूर्वी केला होता. तेव्हा मी गुगली टाकली असं विधान पवारांनी केलं होतं. म्हणजेच कुठेतरी हे पवारांच्या संमतीने झालं होतं. मात्र पुढे गणित बिघडल्यानंतर पवारांनी माघार घेतली असं चित्र तयार झालं. शिवसेनेच्या फुटीनंतर शरद पवारांनी ठाकरेंना जबाबदार धरणारी अनेक विधानं केली होती. लोक माझे सांगाती या पुस्तकाच्या नव्या आवृत्तीत शरद पवारांनी ठाकरे मंत्रालयात येत नसल्याचं विधान केलं होतं. तर आपल्या पक्षाचे लोक वेगळी भूमिका घेतायत आणि मुख्यमंत्र्यांना याची कल्पना सुद्धा नसते असं विधान करून पवारांनी ठाकरे बेजबाबदार असल्याचं अप्रत्यक्षरित्या स्पष्ट केलं होतं. अर्थात इतिहास पाहिला तर कुठेतरी पवार भाजपसोबत बोलणी करत होते, शिवसेनेला त्यांना दूर करायचं होतं, हे मत ठाकरेंच्या मनात संशय निर्माण करू शकतंय. अशातच दुसऱ्या चर्चा असतात त्या म्हणजे अजित पवार आणि sharad pawar एकत्र येतील याच्या.
ठाकरेंचे ज्याप्रमाणे शिंदेसोबत भाजपसोबत संबंध बिघडलेत त्या प्रकारचे संबंध अजित पवार आणि शरद पवारांच्यात बिघडलेले नाहीयेत, किंवा असंही म्हणता येईल दोनही नेत्यांना टिकून राहण्यासाठी एकमेकांची साथ आवश्यक वाटेल तेव्हा हे दोन्ही नेते एकत्र येऊ शकतील. त्याचं महत्त्वाचं कारण दिलं जातंय ते म्हणजे शरद पवार आणि अजित पवार यांच्यात फक्त 2 जागांवरच थेट सामना आहे. उर्वरित ठिकाणी अजित पवार ठाकरेंच्या उमेदवारांच्या विरोधात आहेत तर शरद पवार भाजपच्या उमेदवाराविरोधात आहेत. अर्थात फायद्याचं गणित पाहिलं तर फक्त 2 जागाच अशा आहेत जिथे हे दोन्ही पक्ष एकमेकांचा तोटा करू शकतात. ही शक्यता विचारात घेतली तर ठाकरेंच्या मनात पवार कधीही साथ सोडू शकतात याची शंका उपस्थित होऊ शकते. समजा पवारांनी ठाकरेंची साथ सोडून महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेतला तर राष्ट्रवादी एखादी भाजपसोबत येते, ज्याचा तोटा शिंदे व ठाकरेंना होतो. पण शिंदे आणि ठाकरे आता एकत्र येण्याच्या चर्चा संपुष्टात आल्यात. शिंदेंचं महत्त्व मुख्यमंत्री पदामुळे मोठं झाल्याने ठाकरेंच्या नेतृत्वात आता ते काम करतील असं म्हणता येत नाही. आणि जर पवार अजित पवारांसोबत गेलेच तर इथे भाजप खालोखाल राष्ट्रवादीची स्पेस वाढू शकते. साहजिक ठाकरे एकटे पडू शकतात. आता बोलूया ठाकरेंबद्दल. ठाकरे मविआ सोडून जातील अशी शंका पवारांना देखील असू शकते. त्याचा संदर्भ म्हणजे ठाकरेंचा मनमानी कारभार. जर का ठाकरेंनी भाजपसोबत पुन्हा सूत जमवलं तर पवारांचं सत्तेच्या राजकारणाचं महत्त्व संपतं. ठाकरेंना वगळून एकट्या काँग्रेससोबत पवार विरोधाचं भक्कम राजकारण करू शकत नाहीत याची जाणीव पवारांना आहे. शिवाय ठाकरे भाजपसोबत गेले तर पवारांचं उपयोगिता मूल्य भाजपसाठी देखील संपुष्टात येऊ शकतंय. आता ठाकरेंबाबत शंका वाटण्याची कारणं काय, तर याचं प्रमुख कारण जागा वाटपात असलेली ठाकरेंची भूमिका. ठाकरे आणि भाजपचा सामना फक्त 5 जागांपुरता मर्यादित आहे. पालघर, सांगली, मुंबई ईशान्य, जळगाव आणि रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये ठाकरे आणि भाजप असा सामना होतोय. या जागा वगळून अशी एकही जागा नाही जिथे ठाकरे गटामुळे भाजपची अडचण वाढू शकते. दुसरीकडे ठाकरेंना अमरावती, भिवंडी सारख्या अनेक जागा होत्या जिथे उमेदवार देता आले असते, पण या जागा प्रतिष्ठेच्या न करता ठाकरेंनी सहज सोडून दिल्या. पर्यायाने ठाकरे आणि शिंदे या सामन्यात जो टिकतो तो भविष्यातील धोरण म्हणून भाजपसोबत जाण्याचा पर्याय खुला ठेवू शकतो. शिवाय या सामन्यामुळे भाजपच्या तिकिटावर असणाऱ्या उमेदवारांच्या अडचणी कमीच होत आहेत. ठाकरेंची जागा वाटपातली दुसरी गोष्ट म्हणजे ठाकरे बदललेल्या भूमिकेमुळे काँग्रेस राष्ट्रवादीची वोट बँक आपल्याकडे खेचून घेऊ लागलेत. आजवर हिंदुत्ववादी मतं आणि मराठी मतदार ही वोट बँक असणाऱ्या ठाकरेंकडे मुस्लिम आणि दलित मतं ट्रान्सफर होत असल्याचं बोललं जात आहे. अशावेळी ठाकरेंनी काँग्रेसला स्पेस दिलेली नाहीये. मुंबईसारख्या ठिकाणी ठाकरेंनी जिंकण्याची शक्यता असणारी मुंबई दक्षिण मध्याची जागा काँग्रेसला दिली नाही. या उलट काँग्रेसच्या पारंपरिक दलित मुस्लिम मतदारांमध्ये आपलं स्थान पक्क करण्याचा प्रयत्न चालवलाय. या राजकारणातून शिवसेनेचा ठाकरे गट काँग्रेसची स्पेस घेत असल्याचं दिसतं. दुसरीकडे काँग्रेससह पवारांच्या हातून मूळ वोट बँक हिरावली तर किमान सोयीचा विरोधक तयार करण्याची रणनीती भाजप आखू शकतं याची जाणीव पवारांना आहे. मतांचं ट्रान्सफर होणं हे मविआसाठी सोपं ठरत असलं तरी मविआमध्ये असणाऱ्या काँग्रेस राष्ट्रवादीसाठी ती लॉंग टर्मची अडचण ठरू शकते.
अर्थात या गोष्टी भाजपच्या सोयीने ठरू शकतात याची जाणीव पवारांना आहे. त्यामुळेच पवार ठाकरेंना आवळून ठेवतील अशी वक्तव्य करताना दिसून येतात असं म्हणता येत आहे. थोडक्यात पवारांना देखील ठाकरे सोबत राहतीलच यावर विश्वास नाहीये. लोकसभेतल्या जागा वाटपावरून झालेली मनमर्जी विधानसभेत कायम राहिली तर पवारांना राष्ट्रवादी वाढवण्यासाठी पूरक स्पेस मिळू शकत नाही. आणि जर का ठाकरेंनी भूमिका बदलून भाजपसोबत पुन्हा घरोबा करण्याचा निर्णय घेतला तर पवारांना उपयोगिता मूल्य टिकवून ठेवणं अडचणीचं ठरू शकतं. हेच ठाकरेंचं पाहायचं झालं तर पवारांचा इतिहास पाहता पवार लोकसभेनंतर ज्याची सत्ता येईल त्याच्यासोबत जाऊ शकतात आणि तसा निर्णय पवारांनी घेतला तर ठाकरे क्षीण होऊ शकतात याची जाणीव पवारांना देखील आहे. अर्थात याच गोष्टी पवारांना ठाकरेंची भीती आणि ठाकरेंना पवारांची भीती असल्याचं दाखवून देतात असं आपल्याला म्हणता येतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.